ही भट्टी मी आता अशीच खाते, पण हे हे घ्यायचं, याला चुरायचं, गरम गरम वरण टाकायचं आणि भरपूर तूप टाकायचं आणि वांग्याच्या भाजीसोबत खायचं. असली लागते ना. नमस्कार, मी मृण्मयी.
नमस्ते, मी कल्पना.
आमच्या या आजी नातीच्या किचनमध्ये
तुम्हा सर्वांचं स्वागत आणि मनापासून शुभेच्छा.
तर आज माझी फेवरेट दाल भट्टी बनवणार आहे.
ती खानदेशी आहे. बट्टीसाठी काय काय साहित्य घेतले दाखवलं आहे. हे गव्हाचं पीठ आहे. हे जर तुम्ही गिरणीतनं दळून आणलं ना तर मग रवा घालायची काही आवश्यकता घालत नाही आहे. तर मी हे घरचं पीठ घेतलं आणि ह्याच्यात निम्मा रवा घालणार आहे. निम्मा गव्हाचं पीठ, निम्मा रवा. त्याच्यात घालायला हे धने केलेत असं आबडधोबड, आणि हे बडीशेप आहे ती पण अशी आबडधोबड घेतली, आणि थोडंसं खायचा सोडा आहे आणि मीठ. हे आपण असं पीठ मळून घेणार आहे. त्याच्यानंतर भाजीसाठी काय घेतलं आहे मी, मला हे वांगी घेतली. त्याला शक्यतो हिरवे वांगी लागतात, पण प्रयत्न केला पण मला नाही मिळाली, तर मी ही जांभळ्या रंगाची वांगी घेतली. ह्या वांग्याला घोटलेल्या वांग्याची भाजी म्हणतात, ते भट्टीबरोबर देतात खायला. तर त्यासाठी मी काय काय साहित्य घेतलं ते दाखवते. त्याच्यामध्ये घेतली मी पहिली कोथिंबीर, हिरवी मिरची, किसलेलं खोबरं आहे, त्याच्यानंतर त्यात घालायला इथं धने आहे आणि आलं आणि एक लसणाची कांडी आहे. त्याच्यासाठी मग फोडणीसाठी मोहरी आहे, जिरे आहे, हिंग आहे. तुम्हाला लागलं त्यात आपण हिरवी मिरची घालणार आहे, नसेल लागलं तर लाल तिखट ना घालू. हिंग आहे आणि इथं गोडा मसाला घेतलेला आहे मी. तर चला आता आपण पीठ मळायला घेऊया. चला आता पीठ मळायला घेऊ आपण. ह्याच्यात घेतलं आहे मी गव्हाचं पीठ आहे, त्याचा निम्मा रवा घेतलेला आहे. त्यात हा खायचा सोडा टाकणार आहे. ही थोडी बडीशेप वाटून घेतली आहे, जास्त बारीक नाही केली, मोठीच वाटली. हे धने पण असे आबडधोबड वाटून घेतलेले आहेत, किंवा हातावर चोळून टाकले तरी चालतात तुम्ही. आणि मीठ. त्याच्यात आपण मोहन घालणार आहे. असं कडकडीत मोहन घालायचं म्हणजे आपली ती खुसखुशीत आणि कुरकुरीत होती. मी तर तेल तापून घेतलं आहे, दोन चमचे तेल घेतलं आहे. तर हे आपण थंड होईस्तोवर थांबू, थंड झाले की ते मिक्स करून घेऊया. चला आता हे मोहन जरा आता थंड होईपर्यंत आपण थांबलो आहे, तर थंड झालं का बघू. हे मिक्स करून घेऊया सगळं. आपण जे मोहन टाकलं होतं ते पूर्ण कणकेला लागलं पाहिजे. आपण जे मसाले वापरले ते पण मिक्स झाले पाहिजे.
तर एक पाच मिनटं ह्याला सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे कोरडं. असा गोळा होता की नाही बघायचा, आपण मोहन टाकला त्याचा. हे असं छान झालेलं आहे. तर पाणी एकदम नाही टाकायचं आपण, थोडं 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 पाणी टाकत हे मळत जायचं आहे. हे जरा कोमट असतानाच मळायचं म्हणजे छान होतं. हे जरा कोमट आहे आत्ता. हे पीठ एकदम असं पाणी थोडं थोडं टाकत एकदम घट्ट मळायचं, आपल्याला सैल नाही करायचं हे पीठ. आपण पोळीचं मळतो त्याच्यापेक्षा हे घट्ट पीठ मळायचं आहे. चला, आपल्या इथं आता पाच मिनटं पीठ हे छान मुरून झालेलं आहे. एका साईडला मी गॅसवर पाणी पण गरम करायला ठेवलं आहे. हे छान वाफळून घ्यायचे आपल्याला. कसं झालं पीठ बघा, हे असं पीठ व्हायला पाहिजे. छान झालं आहे आपलं पीठ. तर आपण ह्याचे गोळे करून आता ह्याच्यावर ठेवणार आहे. ह्याला आतनं तेल लावणार आहे आपण. असं आत तेल लावून अशी छान घडी घालून घ्यायची आणि एकसारखं गोल करायचं, गोल गोळा करायचा ह्याचा चेंडूसारखा. आपली बट्टी चांगली होते ह्याच्याने. चला, हे बट्टीचे गोळे आपले सगळे वळून झालेले आहेत. इथं मी पाणी गरम करायला ठेवल्याकडे ठेवलं आहे. तुमच्याकडे जर असं उकडायचं स्टँड असेल त्याच्यावर केलं तरी चालेल. आता इथं चाळणीला मी तेल लावून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हे ठेवू. ह्याला पंधरा ते वीस मिनटं वाफाळायचे आहेत आपल्याला. आता हे सगळं आपलं झा घालून झालेत. आता ह्याच्यावर झाकण ठेवणार आहे आपण आणि पंधरा ते वीस मिनटं ह्याला छान वाफ आणणार आहे आपण. म्हणजे आपली बट्टी चांगली उकडून निघाली आहे. हां, इथं आता आपली बट्टी छान उकडून झाली आहे. ती कशी उकडली का नाही ते बघायची आहे. आता आपण बघूया. हो बघा किती छान झाली आहे. आता ही आपली झाली की नाही कसं चेक करायचं, एक सुरी घ्यायची, सुरी ह्याच्यामध्ये घालायची. आपल्याला सुरीला चिटकला तर नाही झाली, हे अजिबात चिटकली नाही आहे. तर ही आपली बट्टी तयार आहे. तर ह्याला आपण आता थंड करायला ठेवणार आहे. चला, आता हे आपलं थंड झालेलं आहे. ह्याचे आपण पीसेस पाडून घेऊ. आपल्याला जो आकार लागतो तो तुम्ही घ्या. कोण त्रिकोणी करतं, कोण उभं करतं, कोण चौकोनी. तर मी एक करून दाखवते इथं.
मी आता हे उभे काप करून घेतात, हे दिसतात पण खूप छान आणि लागतात पण छान आहे उभे काढल्यामुळं. तुम्हाला जर वाटलं तर त्रिकोणी चौकोनी कोणताही तुम्ही आकार घेऊ शकता त्याचा. तर मी हा उभा आकार घेतला आहे बघा. सगळ्याचे असे पीस करून आपण आता तळायला घेऊया. चला आता घोटलेल्या वांग्यासाठी काय काय मसाला घेतला आपण सांगितलं आहे, आता ते आपण वाटण करून घेऊया. आता मिक्सरचं भांडं, त्यात ही कोथिंबीर घालणार आहे, ह्या हिरव्या मिरच्या आहे पाच सात, हे आलं आणि लसूण, खोबरं, थोडेसे धने टाकणार आहे याच्यात आणि थोडंसं पाणी टाकू म्हणजे पटकन बारीक होईल. चला आता घोटल्या वांग्याचा मसाला आपला इथं तयार आहे. कसा झाला आहे तो बघा, किती छान दिसतंय, रंगही छान आला आणि मसाल्याचा असा घमघमाट वास दरवळत आहे. चला आता इथं घोटलं वांगं आपण फोडणीला घालणार आहे. त्याचा मसाला वाटून घेतला आहे. आता इथं मी दोन चमचे तेल टाकलं आहे, ते छान तापलं आहे. आपण टाकणार त्याच्यामध्ये मोहरी, जिरे, थोडासा हिंग. आता आपण जो मसाला तयार केला तो टाकणार आहे तेलामध्ये. हा मसाला आपण तेलामध्ये छान खमंग असा परतून घेणार आहे. त्या आपण काही भाजून असं परतून काहीच घेतलेलं नाही, हे फक्त आता तेलात परतून घेणार आहे. चला इथे छान असा मसाला परतून झालेला आहे. त्यात आपण थोडा मसाला टाकणार आहे. असा खमंग त्या मसाल्याचा सुवास दरवळतो आहे. आपण वांग्याच्या खूप रेसिपी बघितले, पण हे घोटलं वांगं जरा वेगळंच असतं. ह्याच्यात थोडीशी आपण वाटणात पण टाकले, तर मसाल्यात पण थोडीशी धनेपूड टाकतोय, थोडी हळद, आता मिरची टाकली आपण, तर नाही टाकलं तरी चालतं, पण थोडंसं चवीसाठी. आणि हा थोडासा गरम मसाला आहे. ते छान परत परतून घ्यायचं आपल्याला सगळे मसाले. आता हे छान मसाले परतून झालेत. आता ह्याच्यात आपण टाकणार आहे वांगं. आणि वांगं हे चांगलं तेलामध्ये हा मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आहे. आपल्याला जास्त रस्सा करायचा नाही, ते घोटण्या इतकंच आपण पाणी टाकणार आहे. तर हे सगळा वांग्याला मसाला लागला आपला. तर शेवटी टाकणार आहे आपण मीठ. आपण ज्यामध्ये मसाला वाटला त्याचंच पाणी आहे, ह्याच्यामध्ये पाणी टाकू. ह्याला जास्त पाणी नाही टाकायचं आपल्याला, रस्सा नाही करायचा आहे, त्याला फक्त घोटून घ्यायचं आहे शिजल्यावर. आणि फोडी केल्यामुळं ते पटकन शिजतं वांगं. तर ह्याला आपण पाच ते दहा मिनटं शिजायला ठेवू. चला, इथं आपल्या आता वांग्याची भाजी शिजून झालेली आहे. बघा किती कलरही छान आला आहे, असा खमंग त्याचा सुवास दरवळतो आहे. तर ह्या वांगा आता आपण घोटून घेणार आहे. तर हे रवीनेच घोटायचं असतं. हे वांगं चांगलं एक जीव व्हायला पाहिजे, एकही फोड असे दिसत नाही त्याच्यात. तिथं आपलं असं हे वांगं घोटून झालेलं आहे. चला, हे भाजी छान घोटून झालेली आहे आपली आणि भाजी खूप छान झालेली आहे. आता खा कशी खायची ते दाखवते नंतर. डाळ पण माझी शिजून झालेली आहे. तर आपण आता तळायला घेऊया. तर ह्याच्यात थोडीशी वरनं कोथिंबीर टाकायची की आपली भाजी तयार. ही भाजी खूप सुंदर दिसते. आता भट्टीबरोबर खाताना कसे खायचे ते दाखवते मी. तर आता आपण ते तळून घेऊया. चला, आता आपण हे उभ्या आकाराचे भट्टी चांगली कापून घेतलेली आहे. ह्याचे असे उभे पीस केलेत आपण. इथं मी तेल पण गरम केलं आहे, तेल चांगलं तापलेलं आहे. आता एक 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 टाकू आपण. छान खुसखुशीत असा आता आपण तळून घेणार आहे. चला, इथं आपला पहिला छान तळून झालेला आहे घाणा. बघा कसा झाला आहे तो, एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत झालेला आहे. ह्याच पद्धतीने आपण हे सगळं तळून घेऊया.
ही भट्टी मी आता अशीच खाते, पण हे हे घ्यायचं, याला चुरायचं, गरम गरम वरण टाकायचं आणि भरपूर तूप टाकायचं आणि वांग्याच्या भाजीसोबत खायचं. असली लागते ना.
चला, तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा.
शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
पुन्हा भेटूया अशाच पारंपरिक पदार्थाबरोबर. तोपर्यंत संत तुकाराम महाराज म्हणतात, मन करावे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण.
मन करा रे प्रसन्न. बाय.
बाय.